भोकरदन तालुक्यातील आन्वा येथील हेमाडपंथी महादेव मंदिरात मांस टाकणारा आरोपी पोलिसांनी घेतला ताब्यात. मंदिर परिसरात बांधकाम परवाना नाकारल्याच्या रागात टाकले होते मांस. पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी दिली माहिती. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आन्वा येथे हेमाडपंथी महादेव मंदिरात दिनांक 21/9/2025 रोजी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने मांस टाकल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. यात गावकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत गाव बंद ठेवत आरोपीचा शोध घेण्याची मागणी पोलिसांकडे केली. यावरून वरिष्ठांच्या आदेशाने एक पथक तैनात करण्यात आले. यामध्ये भोकरदनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे, पारध ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी आपल्या गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती काढत गावातील आन्वा गावातील नंदकिशोर सुरेश वडगावकर, वय 28 38, राहणार आन्वा याने मांस टाकल्याचे कळले. वडगावकर याला मंदिराच्या पाठीमागे त्याच्या जागेवर बांधकाम करायचे होते, मात्र ते परवाना न मिळाल्यामुळे त्याचा राग मनात धरून त्यांनी हे कृत्य केल्याचे समोर आले. तसेच सीसीटीव्हीमध्ये मांस टाकताना आढळून आलाय. यावरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात पारध पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती पारध ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी बोलताना दिली. न्यूज रिपोर्टर हरिबोराडे, ZEE India 24 तास, जालना.
मी API Santosh Mane, police station Parad. Police station Parad येथे दिनांक 21/9/2025 रोजी अपराध क्रमांक 228/25, कलम 298 BNS, भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात आन्वा येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमासाचे तुकडे आणून टाकल्याने व विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी किरण बिडवे, API Santosh Mane व PSI Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही CCTV footage मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर, वय 38 वर्ष, राहणार आन्वा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागे काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि SDPO Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही API Santosh Mane करत आहोत.